आकाशवाणी मुंबई राजेश राष्ट्रीय देत डायमंड बोर्स हे भारताच्या नव्या सामर्थ्याचं आणि नव्या संकल्पांचं प्रतीक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन सुरत विमानतळावरच्या नवीन टर्मिनल भवनाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण संसदेतील सुरक्षा हल्ला हा राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित असल्यानं राजकीय पक्षांनी त्याचं राजकारण करू नये असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुंबई परिसरातील संपूर्ण स्वच्छता मोहिमेत सहभाग नागपुरातील बाजारगाव इथल्या सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीत झालेल्या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू वारसांना पाच लाख रुपयांची मदत देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा आणि तामिळनाडूत जानेवारीमध्ये खो इंडिया क्रीडा स्पर्धांचं आयोजन डायमंड सुरतमधलं डायमंड बोर्स हे भारताच्या नव्या सामर्थ्याचं आणि नव्या संकल्पांचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे सुरतमधील डायमंड बोर्सचं उद्घाटन केल्यानंतर आयोजित भाषणात ते बोलत होते हिरे व्यापार आणि प्रक्रिया या दोन्हीशी संबंधित व्यवहार या केंद्रातून होणार आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दुसऱ्या एका कार्यक्रमात सुरत विमानतळावरच्या नवीन टर्मिनल भवनाचं लोकार्पणही केलं आजपासून सुरत विमानतळाला आंतरराष्ट्रीय विमानतळाचा दर्जा मिळाला असून कापड उद्योग पर्यटन शिक्षण आदी क्षेत्राला याचा फायदा होईल असं म्हणाले या टर्मिनलवरून दररोज बाराशे देशी प्रवासी आणि सहाशे आंतरराष्ट्रीय प्रवासी यांची येजा होणार आहे सशस्त्र दलाच्या परंपरांचं पालन करत असतानाच दलानं आधुनिकीकरण स्वीकारलं पाहिजे यावर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी भर दिला आहे त्या दंडीगल इथल्या वायुदलाच्या संयुक्त कॅडेट परेडच्या विद्यार्थ्यांना संबोधित करत होते येणाऱ्या आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी परंपरा आणि नवता यातलं संतुलन आवश्यक असल्याचंही ते यावेळी म्हणाले यावेळी वायुदलाचे एअर चीफ मार्शल बी आर चौधरीही उपस्थित होते प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना यावेळी राष्ट्रपती कमिशन प्रदान करण्यात आलं संसदेतील सुरक्षा त्रुटीबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चिंता व्यक्त केली आहे संसद हल्ला ही बाब गंभीर असून राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित असल्यानं राजकीय पक्षांनी या गोष्टीचं राजकारण करू नये असं त्यांनी एका हिंदी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं आहा लोकसभा अध्यक्षांनी या घटनेबाबत चौकशीचे आदेश दिले असून या घटनेच्या मागचं सत्य उघडकीला येईल असं मोदी यांनी स्पष्ट केलं आहे या घटनेचा सखोल तपास केला जाईल जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत असंही ते म्हणाले रशिया आणि युक्रेननं शनिवारी आपापल्या क्षेत्रात ड्रोनद्वारे झालेल्या अनेक हल्ल्यांची माहिती दिली युक्रेनच्या वायुदलानं म्हटलं आहे की काल रात्री देशाच्या अकरा भागांमध्ये झालेल्या एकतीस ड्रोन हल्ल्यांपैकी तीस ड्रोन त्यांनी पाडले आहेत दरम्यान रशियानंही क्रीमिया क्षेत्रात युक्रेननं केलेले बत्तीस ड्रोन हल्ले नाकाम केल्याचं म्हटलं आहे युरोपीय संघाच्या युक्रेनला पन्नास अब्ज युरो प्रस्तावाला हंगेरीनं नकार दिल्यानंतर काही तासातच दोन्ही देशांमध्ये ड्रोन हल्ले सुरू झालेत रशिया आणि युक्रेनमधील युद्धाला दोन वर्ष पूर्ण झाले असून फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून आतापर्यंत दोन्ही देशातील प्रत्येकी पन्नास हजाराहून अधिक नागरिक मारले गेले आहेत या राष्ट्रीय मुंबई केंद्रावरून देत आहोत सार्वजनिक स्वच्छतागृहांची स्वच्छता आता दिवसातून पाच वेळा करण्यात यावी अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिल्या तआज मुंबईच्या घाटकोपर इथल्या अमृतनगर इथं आयोजित संपूर्ण स्वच्छता मोहिमेत आपला सहभाग नोंदवताना बोलत होते आज त्यांनी घाटकोपर पर परिसरातील अमृतनगर कामराजनगर राजावडे रुग्णालय परिसर आणि चेंबूरच्या आंबेडकर उद्यान परिसरातल्या संपूर्ण स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदवला राजावडे रुग्णालय हे एक महत्वाचं रुग्णालय असून त्याच्या बेडची क्षमता एक हजारपर्यंत वाढवण्यात असल्याचंही ते यावेळी म्हणाले रुग्णांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी देण्याचा प्रयत्न असून रुग्णांना बाहेरून औषधं आणावी लागू नयेत यासाठी झिरो प्रिस्क्रिप्शन उपयोग सुरू करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या मुख्यमंत्र्यांनी कामराजनगरला भेट देऊन स्थानिक रहिवाशी विद्यार्थी आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांशी संवाद साधला स्वच्छतेसंबंधी मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री म्हणाले या सफाईमुळे फार चांगला परिणाम या ठिकाणी जाणवतोय आणि रोगराई कमी व्हावी लोकांचं आरोग्य चांगलं राहावं सकाळी जे मॉर्निंग वॉकला जातात त्यांना कचरा धुळीचा सामना करावा लागू नये यासाठी हे रस्ते धुलाईचे काम आपण चालू केलेले आहे मुख्यमंत्री दुपारी साडेबाराच्या सुमारास ठाण्यात श्रीराम मंगल कलश यात्रेत सहभागी झाले ही यात्रा राम गणेश गडकरी रंगायतन ते कौपीनेश्वर मंदिर या मार्गावर काढण्यात आली राज्य मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांनी मराठा आरक्षणासाठीचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या जालन्यात भेट घेतली मराठा आरक्षणासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी दिली दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी जालना जिल्ह्यातल्या आंतरवली सराट इथं बैठक होणार आहे या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे पोलिसांनी जिल्ह्यातल्या विविध भागातल्या तरुणांची भेट घेण्यासाठी विविध उपक्रम सुरू केले आहेत त्याअंतर्गत संविधानिक चौकटीतून मागण्या मांडण्याचं आवाहन पोलीस करत आहेत अशी माहिती पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी दिली जळगाव जिल्ह्याच्या जामनेर तालुक्यातील खडकीपस गावात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं मंत्री गिरी महा, महाजन यांनी स्वागत केलं यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं संबोधन ऐकण्यासाठी जामनेर सभा मतदार मतदारसंघातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी आयुष्यमान भारत कार्डचं वाटप करण्यात आलं तसंच उज्ज्वला गॅस योजना अंतर्गत नवीन लाभार्थ्यांचे फॉर्म भरण्यात आले शेती व्यवसायातही आता आधुनिकीकरण आणून त्यामध्ये महिला बचत गटांना संधी देण्याचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतला आहे यासाठी ड्रोन दिदी योजना केंद्र सरकारनं सुरु केली असून देशातील पंधरा हजार बचत गटांना ड्रोनचं वाटप करण्यात असल्याचं गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या हं, हंग हंगरगा नळगावात काल ग्रामस्थांनी विकसित भारत संकल्प रथयात्रेचं उत्स्फूर्त स्वागत केलं यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे लाभार्थ्यांशी संवाद साधून विकसित भारतासाठी कटिबद्ध होण्यासाठी आवाहन केलं आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या हस्ते आयुष्यमान कार्ड वितरित करण्यात आलं परभणी जिल्ह्यातल्या दैठणा इथल्या विकसित भारत संकल्प यात्रेत स्थानिक शेतकरी दत्तराव कचवे यांनी कुसुम सोलार कृषीपंप योजना आणि सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ मिळाल्याचं सांगितलं यामुळे त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी मदत झाली असून आता दिवसाही शेतीला पाणी देण्याची सोय झाली आहे असंही म्हणाले कुसुम सोलार, सोलार पंप मिळण्याच्या अगोदर लाईट वर माझी शेती होती पण लाईट ही रात्री बेरात्री येत असल्यामुळं साप विंचू आणि जंगली जनावरांचा खूप त्रास होत होता परंतु मला कृषी सोलार पंप मिळाला आणि त्याच्यामुळं मी माझ्या विहिरीचं पाणी घेऊन मिरची व टमाटोचं भरघोस प्रकारे उत्पन्न घेतलं नागपुरातील बाजारगाम इथल्या सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीत झालेल्या स्फोटात महिलां सहा महिलांसह नऊ जणांचा मृत्यू झाला सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीतील कास्ट बूस्टर प्लांटमध्ये पॅकिंगच्या वेळी हा स्फोट झाला समाज माध्यमांद्वारे या घटनेची माहिती देताना उपमुख्यमंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की नागपूरचे जिल्हा दंडाधिकारी पोलीस अधीक्षकांसह विशेष पोलीस महानिरीक्षक आणि वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत नागपूर दुर्घटनेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे दुर्घटनेतील मृत आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त करून वारसांना पाच लाख रुपयांची मदत देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी ट्विट संदेशात नमूद केलं आहे जखमींवर योग्य ते उपचार उपलब्ध करून देण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी संबंधित यंत्रणांना दिल्याचं ट्विटमध्ये म्हटलं आहे खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांचं आयोजन नव्या वर्षी जानेवारीमध्ये तामिळनाडू इथं जाणार आहे एकोणीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत या स्पर्धा तामिळनाडूच्या विविध शहरांमध्ये होणार असल्याचं तामिळनाडू राज्य सरकारनं सांगितलं आहे या स्पर्धेत साडेपाच हजाराहून अधिक खेळाडू तर सोळाशेहून अधिक प्रशिक्षक सहभागी होण्याची शक्यता आहे या क्रीडा स्पर्धेत सत्तावीस प्रकारच्या खेळांचा समावेश असून स्क्वॅश या क्रीडा प्रकाराचा पहिल्यांदाच समावेश होणार आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा डायमंड बोर्स हे भारताच्या नव्या सामर्थ्याचं आणि नव्या संकल्पांचं प्रतीक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन सुरत विमानतळावरच्या नवीन टर्मिनल भवनाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण संसदेतील सुरक्षा हल्ला हा राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित असल्यानं राजकीय पक्षांनी त्याचं राजकारण करू नये असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुंबई परिसरातील संपूर्ण स्वच्छता मोहिमेत सहभाग नागपुरातील बाजारगाव इथल्या सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीत झालेल्या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू वारसांना पाच लाख रुपयांची मदत देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा आणि तामिळनाडूत येत्या जानेवारीमध्ये खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचं आयोजन याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार